तर बघा आता मी बनवते आबीसाठी खिचडी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिलं बघा तेल ठेवलं आहे गरम करायला. आता याच्यामध्ये जिरे त्याच्यापुरतंच थोडंच बनवणार आहे, त्यासाठी मग ते थोडं ही गॅस बंद पडतोय सारखं सारखं. जिरे चांगले तळू द्यायचेत. त्यानंतर ना थोडीशी मोहरी, जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे. एकच बघा तेजपत्ता टाकून घेते, एकच टाकून घेणार आहे. आणि अद्रक आणि लसूण थोडंसं. आता अद्रक लसूण तळल्यानंतर बघा कांदा टाकून घेते. आता कांदाही चांगला तळू द्यायचा आहे. आता त्यानंतर वाटाणे टाकून घेते थोडंसं, अगं थोडेच टाकून घेते कारण ना आबीला वाटाणे आवडत नाही तेवढं. आणि गाजर आणि बटाटे चांगलं परतून घेते. फ्लावर, हळद आता चांगलं परतून घेते आणि याच्यामध्ये पाणी टाकून घेते. पाणी थोडंसं जास्तच घालणार आहे, आबीसाठी खिचडी बनवते म्हणलं पाणी जरा जास्त लागतं शिजायला, मऊ शिजली पाहिजे. तर त्यानंतर बघा याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये ना थोडीशी मुगाची डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले होते. भिज तांदूळ भिजल्यानं काय होतं, लवकर शिजतो भात आणि मऊ शिजला जातो बघा. नाहीतर काय होतं, तांदूळ शिजले ना ते आपल्याला खायला छान असतात तांदूळ, तर शिजतात चांगले, पण ना लहान मुलांना कचकच वाटतात, निब्बर राहतात निब्बर. त्याच्यामुळे ना भिजवून घ्यायचं म्हणजे मऊ सूत होतं भात. तर तांदूळ अजून एक अजून एक वेळा धुवून घेते मी. तर आता उकळी आले बघायला, आता याच्यामध्ये मी तांदूळ घालून घेते. पाण्याला उकळी आल्यानंतर टाकलं ना तांदूळ, छान होतो भात, टेस्ट लागतो. आता याला तीन शिट्ट्या वाजवून घेते. आबीला मिक्सर चालवायला लई आवडतं. तर आता इथं मी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतले वाटायपुरतं आणि हे बारीक करून घेते. तर बघा अशी पेस्ट वाटून घेतली आहे. सगळ्यात पहिलं पातेले ठेवले. आता याच्यात थोडंसं पाणी गरम करून घेते. आता बघा पाणी गरम झालंय, ही पाणी काढून घेते मी. आता पातेलं गरम झालंय, आता याच्यामध्ये दोन माप तेल टाकून घेते. गरम झालंय, जिरे, मोहरी. आता एक तडतडल्यानंतर ही जी वाटण बनवले ते थोडीशी कोथिंबीर टाकून घेते तेलातच. आणि त्यानंतर काळं तिखट, घरचं काळं तिखट आहे, आता ही काळं तिखट टाकून घेते आणि धने पावडर. आता दुसरं काहीच टाकणार नाही आहे मी मसाले. आणि थोडीशी हळद टाकायची, हळद टाकायची विसरली होती माझी, त्यामुळे नंतर टाकते. आता झालं, याला चांगलं परतून घ्यायचं. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालून घेतले. आता ही घालून घेते अगोदर. आता छान परतून घेते. मसाला चांगला शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आता बघा वाटाणे हे घालून घेते. तुम्हाला जर वाटाणे उकडून घ्यायचे असतील तर उकडून घेतलं तरी बी चालतं, पण ना आपण वरण छान शिजवतो नंतर ना, त्याच्यामुळं ना वाटाणे नाही शिजवून घेतले तरी एक दहा मिनटं चांगलं शिजवून घेतलं ना शिजतात चांगलं. चांगलं परतून घेते याला. आणि आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते. आता याच्यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी घालून घेते मी. याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. तर बघू शकता किती छान झालेली आहे. हे बघा मऊसूत शिजलेली आहे. तर आपलं मस्त असं वाटाण्याचं वरण तयार झालेलं आहे. बघू शकता छान वाटाणे शिजलेत पण. तर बघू शकता इकडं मी भाकरी करते. तर मस्त अशा आपल्या भाकरी चालू आहेत. बघू शकता किती छान फुगली आहे भाकर. इकडं आपलं वाटाण्याचं वरण तयार झालेलं आहे, बघू शकता. बनवते मसुरीचं वरण होतं बघा सकाळचं, आता त्या वरणाची भाकर बनवते मी. तर सगळ्यात पहिलं हे वरण घालून घेते याच्यामध्ये. तर बघा वरण घातलेलं आहे. तर आता याच्यामध्ये तर आता याच्यामध्ये थोडासा कांदा आणि कोथिंबीर, थोडंसं अद्रक आणि लसूण मोठा मोठा वाटून घेतला, ती टाकून घेतला आणि चवीनुसार मीठ घेते मी याला. खूप छान लागते बघा भाकर असली, तुम्ही नक्की करून बघा.
तर बघा चांगलं मळून घेतले. आता आता भाकरीचा उंडा कसं करतो ना तसं ही उंडा करून घेते मी. थोडं जडच करते मी भाकर. तर हे बघा असा उंडा करून घेतलेला आहे. त्या खाली पीठ टाकून घेतले मी. आता ही ब उंडा ठेवते आणि भाकरी थापटून घेते. तर बघा मस्त अशी भाकर तयार झालेली आहे. तव्यावर टाकून घेते मी. तर असं दोन्ही हाताने भाकर टाकून घ्यायची. आपण भाकर कसं टाकतो तसं. आता थोडंसं गरम होऊ द्यायचं भाकरीला. असं भाकरीला पाणी लावून घ्यायचं, जसं आपण भाकरीला लावतो ना तसंच सेम तेच प्रोसेस. तर आता याला पलटी मारून घेते बघा, पाणी हडकलंय. आता खालून बी छान असं भाजले आहे बघा भाकर. हे बघा असं छान आता भाजून घ्यायचंय. आता याला ना थोडंसं तेल लावून घेते मी. पलटून पलटून दोन्ही कोण बी तेल लावून घेते याच्यात दोन्ही बाजून छान भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजून. तर बघा मस्त अशी आपली भाकर भाजलेली आहे. खूप छान लागते, टेस्ट पण लई भारी येते. आता याच्यामध्ये मी जास्त काहीच टाकलं नाही, कारण सकाळी वरण बनवलेलं होतं, त्याच्यामध्ये सगळा मसाला होता, त्याच्यामुळं काहीच टाकलं नाही. फक्त कोथिंबीर, कांदा घातला आणि मीठ. तर खूप छान वास पण येतोय बघा भाकरीचा. हे बघा मस्त असं आपलं बघा वाटाण्याचं वरण तयार झालेलं आहे. वाटाणे पण छान शिजलेले आहेत. हे बघा छान शिजले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.